हा त्या पॉकेट मध्ये ठेव गाडीचं उघडून.
कोणत्या?
सॉरी माग आहे ना,
पडन इतके झटकून कवाड उघडून.
बसले का?
पडायच्या पाया.
चांगला अभ्यास करा, अपेक्षा लक्ष द्या, हा येड्यान करू नका बरं का?
आबाच्या पड
पडले.
पडली का एकदा पड आणखी.
बघ आता.
लय मोठा आशीर्वाद द्या म्हणावे, लय मोठं व्हायचंय मला.
लागल ना.
सूर्यला काढ बाहेर, सूर्यला पाया पडू दे. सॉरी पाया पडायचे, चल
उगा नॉर्मल आहे पण ते वाढ जाणार.
पाया पड सूर्याच्या. तो का कशी पाया पडते.
जी जी कर ना जी
सॉरी पाया पड आता. जी जी बाप्पा कर असा. टक दीदी कशी करते बघ.
जी कर जी
जे बाप्पा कर. हा तू कर कर ना.
जी.
हा पड बाळा. हा, उठा आता बस उठा आता आता.
बस बस बस.
हे जीजी बाप्पा आहे.
जे जे
केलं बाळा जीजी बाप्पा. आईच्या कर, आईच्या. आई कुठे?
आईच्या आई झालं तिकीट टाका झालं सगळं.
आईच्या कर, आईच्या. आई आई आईच्या पड ना.
अय तिकीट टाका झालं ना ताई?
आईच्या जीजी कर.
अय ताई
हा आईच्या कर ना आई.
हे नाही तर पेट्रोल उघड असते.
चला चला येऊ का बा?
माझ्याकडे जी जी कर.
बरं का अशोक, जाता गे दमाने. हा
चल इथे चांगला आता.
सामान जायला बाई गाडीत पळत नाही.
ते
ऐंशी लॉक करून ठेवली,
नाही पळत ते.
नाही लॉक केलंय, लॉक गाडीला.
लॉक करून ठेवली म्हणा. ऐंशी म्हणजे काय थोडी झाली का ऐंशी?
आम्ही साठच्या वर तर कधी जात नाही बघा.
एकशे ऐंशी लागणार गाडी बाबा, ऐंशी लॉक केली. चला बरं
चला चल दीदी, नको पडू, पैसे मागशील मग.
मला मला दे की मम्मी दोनशे रुपये दे की.
चालली चालली बाय.
तुला द्यायचे आता उरलेले पैसे.
झाला बाकीचे झालं.
मला कुणीच नाही दिला बाबा,
चल पाचशे रुपये दे बरं.
बाई
मला कुणीच नाही दिले बाबा पैसे,
आहे ना
मला कुणीच नाही दिले पैसे.
पाचशे दिले भाऊनी. हजार रुपये जाणं होतं काय एवढी मोठी गाडी घेऊन. पहिलं आहे ना काही? आ, दुसरा काय घोटाळा असतो कुठं काय असतं, मशीन आहे संग.
नाही काय बघू कोण
काय झालं तर आहे ना फोन मग.
मम्मी मला नाही कोणी.
तुला काय पाहिजे?
काय पाहिजे तुला?
नाही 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 तिला नाही पाहिजे.
हा
चल
बस बस. ए लॉक कर, लॉक कर.
मलाच पैसे बाई ह्यांना माहित नसल्यावर मी पाशी भिंगुरवाणी करा भिंगी पाहिजे लेकी पाशी नवऱ्यापाशी.
हम्म चल
हा मग माझं करते की गाई कधी त्रास देते का?
बस. तू पडीकून बस, इकून नको बस. राईट साईड इकडल्या टायरात हवा कमी.
हा त्यात
चला पुढं पडलेलं नाही चप्पल घेऊन चला.
इकडे दाखव तोंड तुझं, कुठल्या कमी आहे ते म्हटलं पण नाही.
त्या टायरात हवा खरंच कमी.
बसायचं बाई गाडीत?
हा, बस बस बाळा.
बसायचंय बघ, मामा गाडीत चली. बसायचंय बच्चा.
नॉर्मल घ्या थोडी थोडी घेत.
सरक सरक पलीकड, इथं बस इथं.
नॉर्मल घे, हात घातला ना माझा. सरक बाजूला बाई.
शीट माग घेतोय.
नाही.
गाडी घेतली काय?
हा.
हवा.
त्याला महिना.
चल सरक. का रे बाळा?
हा, काय आलं? घेऊ का माग? पुढं पुढं सरळ कर टेरिंग, पुढे घे थोडी थोडी. बस.